यानंतरची बातमी आहे संभाजीनगरमधून. राजकीय नेता संदीप शिरसाट यांच्याकडून बिल्डरचं अपहरण झालंय. संभाजीनगरमध्ये पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. बिल्डरसह सहकाऱ्याला तीन तास डांबून मारहाण करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवलेल्या संदीप शिरसाट आणि त्यांच्यासोबतच्या दहा ते पंधरा जणांनी बिल्डर आणि त्याच्या साथीदाराचं अपहरण करून त्यास डांबून मारहाण केली आणि नग्न करून पट्ट्यानं मारहाण करत बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. शिरसाट यांचा भाऊ पोलीस कर्मचारी असून तो देखील यामध्ये सहभागी होता. सातारा परिसरातील सुधाकर नगरामध्ये ही घटना घडली असून शरद राठोड असं मारहाण झालेल्या बिल्डरचं नाव आहे. फिर्यादीनं थेट पोलीस आयुक्तालयामध्ये जाऊन तक्रार करत बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर गुन्हा हा सातारा पोलीस ठाण्यामध्ये वर्ग करून संदीप शिरसाट या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. बिल्डरसह सहकाऱ्याला तीन तास डांबून मारहाण करण्यात आलेली आहे. राजकीय नेता संदीप शिरसाट याच्याकडून बिल्डरचं अपहरण करण्यात आलं आणि अपहरण करून मारहाण झालेली आहे. संभाजीनगरमध्ये पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. संभाजीनगरमधून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, नेमकं हे प्रकरण काय आहे, का मारहाण झालेली आहे, अपहरण का करण्यात आलेलं आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हे अपहरणाची घटना जी आहे ती घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसापूर्वी विधानसभा निवडणूक झाली होती, त्यामध्ये संदीप शिरसाट जे आहेत त्यांनी देखील विधानसभा निवडणूक जी आहे ती लढवली होती. मात्र त्यांच्यासोबत काही दिवसापासून जे आहे त्या एक जण जो आहे तो ठेकेदारी करत होता, कॉन्ट्रॅक्टदार जो आहे तो त्या ठिकाणी होता, शरद राठोड असं त्याचं नाव आहे. मात्र सुरुवातीपासून हे दोघं जण जे आहेत ते सोबत काम करत असल्याची माहिती मिळत आहे आणि संबंधित बिल्डर जो आहे त्याने आता अचानक जे आहे ते त्या शिरसाट जो आहे त्याच्यासोबत काम करणं सोडलं आणि त्यानंतर शिरसाट जो आहे त्याला आता राग त्याचा जो आहे तो अनावरती आल्याचा पाहायला मिळाला. आणि त्यानंतर त्यांनी शरद राठोड जो व्यक्ती आहे याच व्यक्ती जे आहे ते अपहरण करून जे आहे त्याच्या सहकार्याच्या साहित्याने त्याला बेदम मारहाण देखील केल्याची घटना जी आहे ती आता छत्रपती संभाजीमध्ये उघडकीस आलेली आहे. विशेष म्हणजे त्याला नग्न करून पट्ट्याने मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्याला बंदुकीचा धाक देखील दाखवण्यात आलेला आहे. जो शिरसाट व्यक्ती आहे संदीप शिरसाट याचा भाऊ पोलीसमध्ये आहे, त्याचा देखील या अपहरणामध्ये सहभाग असल्याचं जे आहे ते फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि सदर पोलीस पोलीस जे आहे त्या पोलिसांनी आता तिघा जणांना जे आहे ते ताब्यात देखील घेतलेलं असून आता पुढील तपास पोलीस करत आहेत. ठीक आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.